सखी मंचच्या माधुरीताई, माधुरीताई परत एकदा तुम्ही कौतुक करण्यासारखं कार्य केलं बरं का. आता तुम्ही समाजसेविका नाहीत, पण तुम्ही समाजाची म्हणजे समाजात ज्या काही चांगल्या गोष्टी घडतात हे तुम्ही समाजासमोर आणून देताय. हे खूप आनंद वाटला. ही जी तुमचं मी लाईव्ह ऐकलं, आता ती दुःखाची गोष्ट आहे की सखी मंचमधली जी ताई आहे एक, त्या ताईच्या भावाचं निधन झालं ॲक्सिडेंटमध्ये. आणि निधन झाल्यानंतर आश्चर्याची गोष्ट म्हणजे आजकालचे वडील पण आपल्या मुलाचा अवयव दान करताना नको म्हणतात, नको म्हणतात. पण त्या मुलाच्या वडिलांनी घरच्याच्या सगळ्याच्या सहमतीने ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याचे काही अवयव, त्याचे काही म्हणजे शरीरातलं जे आहे पार्ट ते चांगलं आहे म्हणून सांगितल्यानंतर ती पार्टदान हॉस्पिटलला केली. आणि ह्यासारखी मोठी गोष्ट कुठलीच नाही. कारण त्या आईवडिलांनी म्हणा, भावाने, बहिणीने सगळ्यांनी विचार केला की आपला भाऊ असेल, मुलगा असेल, तर जे पेशंटला आपण दान करतोय त्या पेशंटच्या शरीरामध्ये ती जिवंत असणार आहे. आणि ती सगळं सखी मंचच्या ज्या माधुरीताई आहेत त्यांनी आज समाजासमोर मांडलं आणि खूपच सुंदररित्या मांडलं. फोटो दाखवले, त्यांच्या क्लिप दाखवल्या आणि खूपच सुंदररित्या मांडलं. आणि खरंच माधुरीताई तुमच्या ह्या कार्याला ना परत एकदा सलाम. तुम्ही परत एकदा मन जिंकलं. म्हणजे तुमचा किती निरागस स्वभाव आहे, किती सरळ स्वभाव आहे हे तुम्ही दाखवून दिलं. आणि मी सखी मंचमधल्या ज्या सगळ्या महिला आहेत, मी तर सखी मंचमध्ये नाही, मी कधी तुम्हाला भेटले नाही, कुणालाच मी कधी फोन पण केलेला नाही, पण मी खरंच तुमच्या त्या म तुमच्या पूर्ण सखी मंचमधल्या महिलांचं एक म्हणजे तुम्हाला एक सांगते की खरंच म्हणजे तुमचं नशीब खूप चांगलं आहे की तुम्ही सखी मंचमध्ये जॉईन आहेत सगळे. आणि तुम्हाला सखी मंचच्या जी माधुरीताई आहेत त्यांच्यासारख्या एक राय देणाऱ्या म्हणा किंवा ती सखी मंच चालवणाऱ्या, कसं असतं तुम्हाला माहिती आहे का, कुटुंब चालवताना कुटुंब प्रमुख हा चांगल्या स्वभावाचा, निरागस स्वभावाचा, सरळ स्वभावाचा असणं गरजेचं आहे. आणि सतरा घरच्या सतरा बायकाला घेऊन हा मंच चालवणं, कारण आपल्या एका कुटुंबात आपलं जमत नाही, कुटुंबात फूट पडती, बरोबर आहे का. पण एवढ्या सगळ्या सतरा घरच्या सतरा बायकांना घेऊन एवढं व्यवस्थितरित्या मंच चालवणं, आता त्यामध्ये काही बायकांनी घुसायचा प्रयत्न केला, मंच फोडायचा प्रयत्न केला, सगळं करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा नाही जुमानता नाही गुमानता माधुरीताईंनी जे आपलं कार्य चालू ठेवलं ना, तर खरंच त्यांच्या कार्याला सलाम. नाही डगमगता, कुठल्याही ह्याला नाही घाबरता, त्यांच्यावर खूप आरोप केले गेले, त्यांना खूप तोडण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांच्यावर म्हणजे भरपूर काही केसेस, खोट्या केसेस करण्यात आले गेल्या, तरीसुद्धा त्यांनी नाही डगमगता त्यांनी मंच तुटू दिला नाही. त्याच्यात हिऱ्यासारख्या सगळ्या ज्या मंचामध्ये आहेत ना आत्ता सध्या, त्या निवडून निवडून राहिलेल्या ज्या आहेत मंचमधल्या माझ्या बहिणी, तर त्या आत्ता राहिलेल्या बहिणी ह्या ओरिजिनल हिऱ्यासारख्या आणि संस्कारी राहिल्या. ज्या होत्या फुसकाबार त्या उडून गेल्या. त्यांनी मंचामध्ये घुसून तोडण्याचा प्रयत्न केला, पण माधुरीताईंनी ते मात्र बांधून ठेवण्याचा आणि त्याच्यातल्या ज्या काही बाकीच्या महिला आहेत त्यांनी मात्र एकनिष्ठ राहून तो मंच बांधून ठेवला. आणि जेव्हा आज माधुरीताईंनी पूर्ण म्हणजे त्या कुटुंबाची सविस्तर माहिती दिली आणि सगळ्याला सांगितलं की बाबा हा व्हिडिओ शेअर करा, कारण कसं आहे तुम्हाला एक सांगू का, आता ह्या मीडियाची एक गंमत आहे. मीडिया नको ती बातम्या पसरवतील, नको ती बातम्या समाजापुढं आणतील, पण हे अशा ज्यांनी कौतुकास्पद कार्य केलं तेच कार्य मात्र मीडियावाले लवकर कधी समाजासमोर आणत नाहीत. अशा कुटुंबाला आता त्यांच्या कुटुंबातलं एक म्हणजे खूपच दुःखद निधन झालं, म्हणजे अपघात झाला, त्यांचं दुःखद निधन झालं. त्या भावाला तर पहिलं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मी देवाकडे हात जोडते की त्यांच्या कुटुंबाला आधार मिळावा, त्यांच्या कुटुंबाला देवाने ताकद द्यावी. पण जे माधुरीताईंनी कार्य केलं ते कार्य खरंच कौतुकास्पद आहे की जे मीडियावाले पण करू नाही शकलेले. मीडियावाल्यांनी असे विषय जे आहेत ती समाजासमोर आणणं गरजेचं आहे, कारण समाजामध्ये कितीतरी असे अपघात होतात, कितीतरी होते, तर त्यांच्या घरच्याला पण असं सांगणं गरजेचं आहे, समाजासमोर आणणं गरजेचं आहे की बाबा अशा घटना कुठंच घडू नये, पण अशी जर घटना घडली तर असं हे दान केलं तर दुसऱ्याचे तरी जीव वाचतील, ज्यांना त्या अवयवाची गरज आहे त्यांचे ती जीव वाचतील. पण हे मीडियावाले कसं आहे माहिती आहे का, नको ती विषय घेतात, ते समाजासमोर पसरवतात, पण अशा कुटुंबाचे विषय मात्र मीडियावाले समाजासमोर पसरवत नाहीत. पण ते काम माधुरीताईंनी केलं. त्या मंच त्या सखी मंचामध्ये एक म्हणजे महिला आहे, तिच्या म तिच्या भावाचं ही सगळी घटना घडलेली आहे आणि त्या महिलेच्या वडिलांनी वगैरे त्या मुलाचं दान करायचा हा निर्णय घेतला. ती खूपच सुंदर निर्णय घेतलेला आहे. बघा ना, एवढा दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना सुद्धा असा निर्णय घेऊन लगेच ॲम्ब्युलन्समध्ये ते अवयव पाठवणं म्हणजे आज तोंडाचं माप नाही, आपल्या काळजाचा तुकडा गेलेला आहे आणि त्या तुकड्याचा अवयवाचं दान इतरांना देणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही. म्हणजे त्यांच्या दानामुळं बाकीचे जी जे जगू शकतात, त्या वडिलांनी एक विचार केला ना त्यांच्या कुटुंबातल्यांनी, आपला तर मुलगा गेलेला आहे, पण बाकीच्यांना जर ह्याचा फायदा होत असेल तर आपण दिलंच पाहिजे. आणि सोशल मीडियाने, मीडियावाल्यांनी अशा बातम्या देणं खूप गरजेचं आहे. पण मीडियावाली झोपलेलेच आहेत, त्यांना कसं नको तिथं ते बरोबर बातम्या पसरवतील, बरोबर बातम्या देतील, पण अशा चांगल्या बातम्या कधी मीडियावाले देणार नाहीत. म्हणून मी परत एकदा माधुरीताईचं कौतुक करते की माधुरीताई खरंच म्हणजे तुमचं आज मी मनापासून कौतुक करते की तुम्ही सखी मंच ही जी आहे ही एक वेगळ्या प्रकारची शिदोरी आहे, तुम्ही ती शिदोरी बांधून ठेवलेली आहे आणि त्याची जी खराब शिदोरी होती ती तुम्ही पहिलंच बाजूला केलेली आहे. का तर त्या खराब शिदोरीमुळं बाकीचीही शिदोरी सडली असती.
पण ती जी शिदोरी तुम्ही बाजूला केली आणि जी चांगली शिदोरी ती बांधून ठेवली. आणि ही शिदोरी म्हणजे ज्ञानाची शिदोरी, संस्काराची शिदोरी तुम्ही जी बांधून ठेवली त्याचं मी खरंच आत्ता मनापासून, पहिलेपासूनच मी तुमचं कौतुक करते. मला पहिलेपासून तुमचं कार्य आवडतंच. आता तुमच्या पर्सनल लाईफमध्ये कुणी काय बोलतं काय त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मी पहिलेपासून तुम्हाला एकच सांगितलं की मी तुमची खरंच मोठी फॅन आहे. पण आज तुम्ही जे कार्य केलं त्या कार्यानं परत एकदा तुम्ही मनं जिंकली. कारण तुम्ही तिथं म्हणू शकत होते की नाही बाबा मी नाही हे म्हणजे नाही सांगणार, कशाला मी उगाचच माझ्या ह्याला, पण नाही, तुम्ही तो विचार नाही करता. ज्या चांगल्या बातम्या आहेत, जे काही सत्य आहे तुम्ही ते समाजासमोर मांडताय म्हणजे मांडताय. जे चांगलं आहे समाजानं त्याच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे हे तुम्ही फिक्स समाजासमोर मांडताय, ह्याचा गर्व आहे मला. नाहीतर तुम्ही बघताय समाजात कसं आहे, टी आर पीसाठी, थोड्या व्ह्यूजसाठी, ह्याच्यासाठी खोट्या बातम्या पसरवणे, खोटं बोलणे, शिवीगाळ करणे ही चालूच आहे का? तर माहिती आहे शिवीगाळ केलं की लाईक व्ह्यूज वाढत जातात, खोटं काहीतरी बोलत राहिले की लाईक व्ह्यूज वाढत जातात. ह्याच्यासाठी लोक कितीतरी प्रयत्न करतात. पण तुम्ही लाईक व्ह्यूजचा विचार नाही करता जी गोष्ट सत्य आहे ते तुम्ही समाजासमोर मांडताय. काहीतरी तुमच्या व्हिडिओमधून घेण्यासारखं असतं हे तुम्ही समाजासमोर मांडताय. भरपूर काही सखी मंचाकडून शिकण्यासारखं आहे, भरपूर काही. आणि खरंच मला परत एकदा गर्व वाटला की, आणि आज मी गर्व ह्या एकट्या माधुरीताईचा नाही करत, तर माधुरीताईच्या सखी मंचमधले ज्या महिला आहेत, ज्या त्याच्यामध्ये सदस्या, ज्या काही महिला आहेत त्या सगळ्या महिलांचं कौतुक करते की तुम्ही खरंच बांधून राहिलेत तर तुमच्या गुणाचं खरंच कौतुक आहे की बाबा तुम्ही एकत्रित आहेत, तो मंच तुम्ही बांधून ठेवलेला आहे आणि तो मंच खरंच चांगलं काम करत आहे. आणि मी पुढं पण अपेक्षा करते की माधुरीताई तुम्ही खरंच म्हणजे कुठल्याही गोष्टीला नाही डगमगता, जे असे कार्य आहेत ना तर तुम्ही खरंच करत राहा. कुणी काही म्हणू देत, काही होऊ देत, कायम तुम्हाला आमचा आणि जनतेचा सपोर्ट राहणार. कारण जनतेला कळतं कोण चुकीचं आहे, कोण योग्य आहे, काय वाईट आहे आणि काय चुकीचं आहे.